अरुणाचल प्रदेशात सत्ताधारी भाजपने साठ सदस्य सदस्यांची विधानसभेत यापूर्वीच दहा जागावर बिनविरोध विजय मिळवला आहे. बत्तीस जागा असलेल्या सिक्कीम विधानसभेत सत्ताधारी सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा सलग दुसऱ्यांदा विजयाची अपेक्षा आहे. तर अरुणाचल प्रदेश आणि शिक सिक्कीम विधानसभेसाठी मतमोजणी मतमोजणी रविवारी सकाळी सुरू झाली आणि अरुणाचल प्रदेशातील पन्नास आणि सिक्कीम विधानसभे सभेच्या बत्तीस जागासाठी मोजमोजणी मतमोजणी सकाळी दहा वाजता सुरू झाली. अरुणाचल प्रदेशात सत्ताधारी भाजपने साठ सदस्यांच्या विधानसभेत यापूर्वीच दहा जागेवर बिनविरोध विजय मिळवला आहे. बत्तीस जागा असलेल्या सिक्कीम विधानसभेत सत्ताधारी आणि सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा सलग दुसऱ्यांदा विजयाची अपेक्षा आहे. विरोधी पक्षी असलेल्या एस डी एफ यांनी सत्तेवरून खाली खेचण्याचा प्रयत्न करत आहे आणि सुरुवातीच्या ट्रेंडमध्ये अरुणाचल प्रदेशात भाजप आठ जागावर पुढे आहे आणि सिक्कीममध्ये भाजप एका जागेवर तर सत्ताधारी सि सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा चार जागावर आघाडीवर आहे. आणि दुसरीकडे लोकसभेसाठी चार जून रोजी मतमोजणी होणार आहे आणि शनिवारी आलेल्या एक्झिट पोलमध्ये भाजपच्या नेतृत्वाखाली एन डी ए तिसऱ्यांदा सरकार बनत असल्याचे स्पष्ट होत आहे. तर दोन हजार एकोणावीसमध्ये अरुणाचल प्रदेशमध्ये भाजपने बेचाळीस जागा जिंकून सरकार स्थापन केले होते आणि त्याचवेळी सिक्कीममधील बत्तीस जागापैकी सिक्कीम क्रांती पार्टी सतरा जागेवर विजय मिळवला होता. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम विधानसभेसाठी एकोणावीस एप्रिल रोजी मतदान झाले होते आणि सिक्कीममध्ये एकूण अठ्ठ्याहत्तर पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान झाले होते, तर अरुणाचल द प्रदेशामध्ये ब्याऐंशी पॉईंट पंच्याण्णव टक्के मतदान झाले होते. आता दोन जून रोजी अरुणाचल प्रदेश विधानसभा निवडणुकीसाठी चोवीस मतमोजणी केंद्रावर मतमोजणी सुरू आहे. सर्वात आधी पोस्टल मतपत्रिका प्रथम मोजल्या जात आहे, त्यानंतर ई व्ही एममधील मताचे मोजणीला सुरुवात झाली आहे आणि मतमोजणीसाठी दोन हजारहून अधिक कर्मचारी तैनात आले आहेत. तर एक्झिट पोल काय म्हणतात? एक्झिट ॲक्सिस माय इंडियाच्या एक्झिट पोलनुसार अरुणाचल अरुणाचल प्रदेशामध्ये भाजपला चौवेचाळीस ते एक्कावन्न जागा मिळू शकतात आणि एन पी पीला दोन ते सहा जागा आणि काँग्रेसला फक्त चार एक ते चार जागा मिळण्याची शक्यता आहे. इतरांना दोन ते सहा जागा मिळू शकतात.